चालू कुस्तीनंतर अमोल सरगर मुंबई उपनगर लाल पट्टी आणि रवी यजमाळकर वाशिम निळ्या पट्टीमध्ये माती आखाडा क्रमांक 1 वरती हजर राहायचं आहे.
शिवछत्रपती पुरस्कारचे मानकरी आणि या भारत मातेचे 52 देशामध्ये प्रतिनिधित्व करणारे आंतरराष्ट्रीय पंच आदरणीय प्राध्यापक दिनेशजी गुंज माती आखाडा क्रमांक 2 वरती चॅलेंज आलेलं आहे.
खड्या स्थितीमध्ये दोन्ही पाय बाहेर गेलेले आहेत. Step out, 1 point, challenge lost.
संपलेल्या कुस्तीमध्ये नाता पवार सांगली विजय. अविनाश शिंदे बीड लाल पट्टीमध्ये चला, विरुद्ध मोचित शेख सोलापूर निळ्या पट्टीमध्ये चला. अजून एक प्रेक्षणीय लढत माथ्या क्रमांक 2 वरती 79 किलो वजन गट.
संपलेल्या कुस्तीमध्ये लाल कास्टूम धारण केले संदीप लटके अहिल्यानगर हे पैलवान विजयी.
अतिशय प्रेक्षणीय अशी ही लढत आणि संपलेल्या कुस्तीमध्ये
शुभा मगर सोलापूर लाल कास्टूममध्ये या. विनायक वास्कर कोल्हापूर निळ्या कास्टूममध्ये.
उदयराज गारळे सातारा विजय.
अविनाश शिंदे बीड लाल पट्टीमध्ये, मोर्शीद शेख सोलापूर.
निळ्या पट्टीमध्ये 79 kilo वजन गट माती आखाडा क्रमांक 2 वरती.
Pandurang Mane Sangli red costume, Aniket Shirsat Akola blue costume.
Shubham Magar Solapur लाल कास्टूममध्ये, विनायक वास्कर कोल्हापूर निळ्या कास्टूममध्ये.
Aniket Shirsat Akola first call.
Photographer मित्रांसाठी एक सूचना आहे, माती आखाड्याकडून मॅट आखाड्याकडे जाताना आपण शिस्तीमध्ये जायचं आहे. जे स्कोअर बोर्ड आहे तिथून तर अगदी मंद पावले टाकत जायचं आहे. स्कोअर बोर्डाच्या खाली जर पाय आपटला गेला ती इलेक्ट्रिक मशिनरी आहे, थांबते, बंद पडते काही वेळेला. MAHAKHEL यांच्या वतीनं आपल्याला ती विनंती आलेली आहे.
Dnyaneshwar Mali Palghar red costume. पुढील कुस्ती पुरुषोत्तम विस्पुते धुळे ब्ल्यू कास्ट्यूम.
चालू कुस्तीनंतर अमोल सलगर मुंबई उपनगर लाल पट्टी आणि रवी यदमाळकर वाशिम निळ्या पट्टीमध्ये हजर माती आखाडा क्रमांक 1 वरती.
अत्यंत प्रेक्षणीय आणि हाय व्होल्टेज कुस्ती चालू आहे. अविनाश शिंदे बीड लाल पट्टीमधला,
Red 2 points, challenge 1. परत करा. ब्ल्यू 1 होणार आता, ते ऍक्शन 1 नाही ना.
मोर्शीद शेख सोलापूर निळ्या पट्टीमधला.
एक मिनिट नितीश. Red 2.
Blue 1, red 2 blue 1.
पुढची कुस्ती लावण्यासाठी
रिव्हर्सलचा ब्ल्यूला 1 आणि रोल मारल्याच्या रेडला 2 पॉईंट. 2-1. सुरू करा.
यानंतर पुढची कुस्ती लावण्यासाठी मी आमंत्रित करतो धनाजी पाटील आटकेकर, अहिल्यानगर जिल्हा कुस्तीगीर संघाचे सचिव पैलवान संतोष भुजबळ, धनंजयजी खरसे, पैलवान शिवभाऊ चव्हाण, कुस्ती सम्राट पैलवान असलमजी काजी, पैलवान योगेश बोंबाळे, सातारा जिल्हा कुस्तीगीर संघाचे सरचिटणीस धनंजय काका पाटील, गोरख पैलवान गोरख खंडागळे, बाळासाहेबजी भापकर या, तुम्ही पण या, बाळासाहेबजी भापकर या.
संपलेल्या कुस्तीमध्ये संदेश.